मिलिटरीमध्ये जावं असं वाटतं, नेव्हीमध्ये जावं असं वाटतं आणि मग पुढच्या वर्षी मग आपल्याला इन्स्पेक्टर व्हावं असं वाटतं, मग त्याच्या पुढच्या वर्षी हिरो व्हावं असं वाटतं. तर त्याच्यामध्ये हे होतं की मला कधीतरी इन्स्पेक्टर व्हायचं होतं आणि कोणीतरी मला सॅल्यूट ठोकेल असं वाटायचं, पण या फिल्ममध्ये कोणीच सॅल्यूट ठोकलेलं नाही मला. <laughs> पण माझी इच्छा पूर्ण झाली. ते तुम्हाला सांगतो खरंच, वर्दी वर्दी का म्हणतात त्याला, की एकदा ती अंगावर चढवली ना की एक वेगळ्या पद्धतीचा कॉन्फिडन्स येतो की आपण कोणाचं तरी संरक्षण करणार. तर मला असं वाटतं की हे जी गंमत आहे ती मला अनुभवायला मिळाली. पहिला टीजर आला आणि माझे पोलीस मित्र जे आहेत सगळे, त्या सगळ्यांनी मला फोन केला, एकत्र कॉन कॉल केला आणि मला सांगितलं की आम्हाला ही फिल्म बघायची आहे, तुझ्यासाठी आम्ही हिंदमाताला आमच्या घरच्यांसाठी शो लावणार आहे आणि गर्दी करणार आहोत आम्ही फॅमिलीसाठी. मला मला इतका आनंद झाला, मी हा विचारच नव्हता केला की असं काहीतरी होईल. मला असं वाटतं की काय बोलायला खूप सोपं असतं.